Nandurbar नगरपालिका निवडणुकीचा माहोल दिवसेंदिवस तापत चाललाय. भाजप आणि शिवसेना यांच्यातील राजकीय शब्दयुद्ध अधिक तीव्र होत असून एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू आहे. भाजपकडून शिवसेनेवर जोरदार टीका करण्यात येत आहे. भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अविनाश माळी प्रभाग वीस मधील नगरसेवक पदाचे उमेदवाराच्या प्रचारार्थ प्रभाग प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुप्रिया गावित, भाजप तालुका अध्यक्ष दीपक पाटील, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अविनाश माळी यासह प्रभाग वीसचे उमेदवार उपस्थित होते. झालेल्या प्रचारसभेत बोलताना भाजपाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी शिवसेनेवर निशाणा साधला. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की मी खासदार असताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना भेटून घरकुल योजना Nandurbar जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आणली, परंतु नगरपालिकेच्या विरोधामुळे प्रधानमंत्री आवास योजना शहरी भागात पूर्णपणे पोहोचू शकली नाही. नगरपालिकेचे काही पदाधिकारी मुद्दाम अडथळे निर्माण करून सामान्य नागरिकांना घरकुलापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. याबरोबरच त्यांनी शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर गंभीर आरोप करताना सांगितले की निवडणूक प्रक्रिया चालू असताना उमेदवारांना धमकावण्याचे काम केले जात होते. पैशाच्या जोरावर आम्ही निवडणूक जिंकू असा संदेश शिवसेना उमेदवार देत आहेत.
Nandurbar हे आपल्याला खरोखर भयमुक्त करायचं आहे आणि आपल्याला Nandurbar मध्ये पंचेचाळीस वर्ष ज्यांच्या हाती सत्ता होती या सत्तेचे परिवर्तन आपल्याला करून दाखवायचं आहे. कारण या पंचेचाळीस वर्षामध्ये या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जो जल्लोष तयार होत होता आणि हा जो जल्लोष आज आपल्या या Nandurbar नगरीमध्ये जो तयार झालेला आहे, तर हा फक्त आणि फक्त डॉक्टर हिनाताई गावित आणि डॉक्टर सुप्रियाताई गावित यांच्यामुळे झालेला आहे. कारण सगळ्यांना असं वाटत होतं की निवडणूक एकदम सोपी आहे, ही निवडणूक आपल्याला सहजपणे जिंकता येईल, पण त्यांना माहिती नाहीये आमच्या गावित परिवारात पण दोन वाघ आहेत, वाघिणी नाही म्हणता येणार, वाघ आहेत ते वाघ. आज सगळे Nandurbar ला त्यांनी हादरून सोडलेलं आहे आणि हे जे कार्यकर्त्यांमध्ये हा जो जोश निर्माण केलेला आहे तो आदरणीय डॉक्टर हिनाताई गावित यांनी केलेला आहे आणि याला शंभर टक्के परिवर्तन होणार. त्याचं कारण आहे, कारण Nandurbar नगरपालिकेच्या या वार्ड क्रमांक वीस मध्ये जे मागे तुम्ही उमेदवार निवडून दिलेले होते, हे जे उमेदवार होते यांनी पाच वर्षात तुमच्या कुठल्याही सुखादुःखामध्ये तुमच्या जवळ ते आले नाही आणि विकासाचा तर तो विषयच नाही.
खरंय का नाही?
सफाई किंवा गावात स्वच्छता ठेवण्यासाठी जो ठेकेदार आहे त्याला दर महिन्याला Nandurbar नगरपालिका पन्नास लाख रुपये बिल अदा करते, पन्नास लाख रुपये. आणि ते किती साफसफाई करतात विचार करा. मग पण तर हा सर्व पैसा जात कुठे आहे हा प्रश्न आपण या सत्ताधाऱ्यांना विचारला पाहिजे, कारण एवढा मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार यांनी शहरात चालू केलाय. आता इथे वीस नंबर प्रभागामध्ये टेकडीचा परिसर सोडला तर बाकी सर्व कॉलनी आहे. काल आम्ही अर्धा इकडचा वर्धमान नगर, सरस्वती नगर इकडचा काही भागात मी गेली. सुप्रियाताई परवा आपल्या तिकडच्या साईडचे जो परिसर आहे, कॉलनी आहे, तिकडे सुप्रियाताई गेली आणि आम्ही दोघं बहिणी रात्री बोलत बसलो होतो की किती वाईट अवस्था या कॉलनीमध्ये आहे. खरं म्हणजे बघायला गेलं तर कॉलन्या या शहराचं नवीन डेव्हलपमेंट इथे होते, नवीन विकास होऊन राहिला पाहिजे, पण त्या ठिकाणी कॉलनीमध्ये ना रस्त्यांची सोय आहे, ना गटारींची सोय आहे, ना पाण्याची सोय आहे. आणि पाण्याचं तर कमालच आहे, तुम्हाला सांगते. Nandurbar शहराला जिथून पाणी पुरवठा होतो ते विरचक धरण, ते माझे वडील ज्या वेळेला Nandurbar मध्ये पहिल्यांदा मंत्री झाले, पहिल्यांदा गावित साहेब निवडून आले आणि मंत्री झाले, म्हणजे आजपासून पंचवीस वर्षापूर्वी त्या टायमाला गावित साहेबांनी विरचक धरण बांधण्यासाठी पैसे उपलब्ध करून दिले, जेणेकरून Nandurbar शहराच्या लोकांना पाण्याची सोय होईल. आणि ते धरण बांधल्यानंतर चंदू भैयांनी त्याच्या शेजारी फार्म हाऊस बांधून घेतलं. मग धरणाचं पाणी फार्म हाऊस मध्ये येऊ लागलं तर ते धरणाचे दारं उघडून पाणी सोडून द्यायचे. त्याच्यामुळे आज Nandurbar शहराच्या लोकांना दोन दिवसाआड, तीन दिवसाआड पाणी येतं. का की चंदू भैयाच्या त्या फार्म हाऊस मध्ये पाणी घुसतं म्हणून. एकतर त्यांनी स्वतः अतिक्रमणमध्ये त्या ठिकाणी फार्म हाऊस बांधलं, ती जागा पण त्यांची नाहीये, जागा पण सरकारी आहे आणि त्याचा भुर्दंड अख्ख्या Nandurbar शहराला भोगावा लागतोय. आज प्रत्येकाच्या घरी दोन दिवसाआड पाणी येतं, आमच्या घरी पण दोन दिवसाआड पाणी येतं, बरं त्याचा पण टाइम काही फिक्स नाही, कधी सकाळी येणार तर कधी संध्याकाळी येणार. माझी आई बिचारी वाटच पाहत, एक दिवशी मला म्हणे सकाळी सातला पाणी येणार होतं बेटा, अजून आलं नाही, जरा फोन लावून विचार केव्हा येणार आहे. अशी परिस्थिती आहे.